खड्डेमय रस्त्यांचा निषेध करण्यासाठी आज काँग्रेसच्या वतीनं Kolhapur शहरात ठिकठिकाणी निदर्शनं करून रास्ता रोको आंदोलन झालं. दुसरीकडे गेली पंधरा वर्ष Kolhapur महापालिकेत काँग्रेसची सत्ता असताना काँग्रेसनं केलेलं आंदोलन निव्वळ स्टंटबाजी आहे, असा दावा माजी नगरसेवक अजित ठाणेकर यांच्यासह अनेक नागरिकांनीही केलाय. शहरातील एक्क्याऐंशी वॉर्डात आज काँग्रेसनं आंदोलन जाहीर केलं होतं. Kolhapur शहरातील रस्त्यांच्या दुर्दशेबद्दल काँग्रेसनं हे आंदोलन पुकारलं. त्यानुसार वाशीनाका परिसरात आमदार ऋतुराज पाटील यांच्या उपस्थितीत काँग्रेस कार्यकर्त्यांनी निदर्शनं केली. गेली तीन वर्ष महापालिकेत प्रशासक राज आहे. या काळात Kolhapur शहरातील रस्ते पूर्ण खराब झाले असून काँग्रेसच्या वतीनं महापालिका प्रशासनाचा निषेध करण्यात आला. शहरातील खड्डेमय रस्त्यांमुळे नागरिकांना धड चालताही येत नाही. अशावेळी आज काँग्रेसनं शहरातील प्रत्येक प्रभागात हे आंदोलन पुकारलं होतं. पण प्रत्यक्षात काँग्रेसच्या या आंदोलनाबद्दल अनेकांनी खिल्ली उडवली. गेली पंधरा वर्ष Kolhapur महापालिकेत काँग्रेसचं राज्य आहे. अशावेळी शहरातील रस्त्यांबद्दल काँग्रेसनं आंदोलन करणं हा हास्यास्पद प्रकार आहे, असं माजी नगरसेवक अजित ठाणेकर यांनी म्हटलंय. शहरात अनेक ठिकाणी आंदोलन करण्यास आज काँग्रेसकडे नागरिक आणि कार्यकर्तेही नव्हते. त्यामुळं आजचं आंदोलन म्हणजे निव्वळ स्टंटबाजी असल्याची टीका ठाणेकर यांनी केली आहे. एकीकडे Kolhapur महापालिकेवर काँग्रेसच्या सतेज पाटील यांची सत्ता आहे. प्रशासन त्यांच्याच दबावाखाली काम करतं. त्यांचेच बगलबच्चे प्रमुख पदावर कार्यरत होते. शहरातील रस्त्यांची बहुतांश कामं त्यांच्याच मर्जीतील खास ठेकेदाराकडून केली जातात. मग हे आंदोलन कुणाच्या विरोधात करण्यात आलं, असा प्रश्न ठाणेकर यांनी उपस्थित केलाय.
आज त्यांचं आंदोलन मुळात एक्क्याऐंशी वॉर्डात झालं नाही, कारण त्यांच्याकडे तेवढे कार्यकर्ते आणि तेवढे पाठीराखे नाही आहेत, हे सिद्ध झालेलं आहे. पण ह्यांना मुळात आंदोलन करायचा नैतिक अधिकार आहे का? ज्या काँग्रेसच्या ताब्यात या महानगरपालिकेची सत्ता गेली पंधरा वीस वर्ष आहे, ज्या काँग्रेसचे आणि आत्ता जे महानेते आहेत या महानेत्यांचेच बगलबच्चे असलेले सगळे माजी नगरसेवक हे पदाधिकारी म्हणून तिथं कार्यरत होते. अनेक वर्ष कारभारी सुद्धा या महानगरपालिकेचे काँग्रेसवालेच आहेत. आणि ज्या महानगरपालिकेतले बहुतांश ठेकेदार हे ह्या काँग्रेसच्या नेत्यांच्या संबंधातले आहेत, या काँग्रेसवाल्यांना हे आंदोलन करायचा नैतिक अधिकार आहे का? अजिबात नाही. हे आंदोलन हे हास्यास्पद तर आहेच, पण हे आंदोलन लोकांची दिशाभूल करण्यासाठी केलेलं आहे. आणि ज्यांनी या सगळ्या प्रकारामध्ये मलिदा खाल्ला आहे अशा ह्यातल्या पदाधिकाऱ्यांना, काही जणांना माझा सवाल आहे की तुम्ही रस्त्या आरशात आपलं तोंड बघा आणि ह्या रस्त्यांच्या प-, परिस्थितीबद्दल आंदोलन करायचा तुम्हाला अधिकार आहे का, असं स्वतःच स्वतःला विचारा.
Kolhapur शहरातील रस्त्यांच्या दुरवस्थेबद्दल आंदोलन करण्याची नैतिकता काँग्रेसमध्ये नाही. काँग्रेसच्या नेत्यांनी जनतेची दिशाभूल करून राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करू नये, असा टोलाही पत्रकातून लगावण्यात आलाय.